राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज दिवसभरामध्ये ना बऱ्याच अतिमहत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची घडामोड म्हणजे santosh Deshmukh हत्या प्रकरणामधले चार आरोपींना आज केज न्यायालयामध्ये हजर केलं आणि या चार आरोपींचा रोल काय होता बरं, हे दोन सुनावणी पार पडल्या. कुठल्या कुठल्या दोन सुनावणी पार पडल्या याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जे सगळ्यांना बोलत होते किंवा सगळ्यांना आपण सगळ्या गोष्टीच्या आतुरतेने वाट बघत होतो ते म्हणजे सुरेश धस एकदा सभागृहामध्ये बोलले होते की santosh Deshmukh यांना मारताना व्हिडिओ बनवला गेला आहे, तो व्हिडिओ कोणाकडे ह्याची चौकशी करा. आणि त्याच व्हिडिओची माहिती ही सी आय डीने दिलेली आहे न्यायालयामध्ये. आज सांगितलं की तो व्हिडिओ आम्ही रिकवर केला आहे म्हणून. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोबत आणखी एक घडामोड घडली ते म्हणजे dhananjay mundeंचा राजीनाम्याचं नाट्य. आज राज्याचे प्रमुख नेते विरोधी पक्षातले असतील, सत्तेमधले असतील, छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये राज्यपालांची भेट घेतली आणि राज्यपालांच्या निदर्शनास आणून दिलं की dhananjay mundeंचा राजीनामा का हवा आहे, कारण या सगळ्या केसमध्ये एका मित्र एक मित्र आरोपी आहे तर एक मित्र मंत्री आहे. तर मंत्री असलेल्या मित्रामुळे आरोपी असलेल्या मित्राचा चौकशीचा सगळा भाग जो आहे हा प्रभावित होऊ शकतो, कारण जो अधिकारी चौकशी करणार आहे त्या अधिकाऱ्याच्या मनामध्ये भीती राहणार की मी जर जास्त चौकशी केली तर मंत्री आहे, त्यांच्या हातामध्ये सगळे कायदे आहेत, त्यांच्या हातामध्ये पॉवर आहे, ते त्या पॉवरचा मिसयूज करून माझ्या जीवाला किंवा माझ्या परिवाराला धोका आहे किंवा माझं प्रमोशन थांबवतील किंवा बऱ्याच अशा गोष्टी असतात जर पॉवरमध्ये एखादा व्यक्ती असेल तर. आणि हे हा सगळा तपास प्रभावित होऊ नये म्हणून dhananjay mundeंनी तात्पुरता राजीनामा द्यावा जोपर्यंत ह्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर त्यांनी मंत्री बनावं, पालकमंत्री बनावं, राज्याचे मुख्यमंत्री झाले तरी आमचं काही आम्हाला प्रॉब्लेम नाही, आम्ही त्यांचं अभिनंदन करू. ठीक आहे मित्रांनो, हा विषय झाला, बऱ्याच घडामोडी घडल्यात, पण आपण मेन टॉपिकवरती येऊया. ते म्हणजे आपले संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येमधले जे चार आरोपी आहेत, ह्या चार आरोपींना केज कोर्टामध्ये हजर झाल्यानंतर काय काय घडलं. सगळ्यात अगोदर महत्त्वाचं समजून घ्या, जे तीन आरोपी आहेत, sudarshan ghule, सुधीर सांगळे, सिद्धार्थ सोनवणे, ह्या तिघांना केज कोर्टामध्ये न्यायालयामध्ये हजर केलं. सोबत vishnu chate. आता vishnu chate ऑलरेडी पोलिसांच्या ताब्यात होता, अटकेत होता, रिमांड त्याला म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये होता, त्याला त्याची पोलीस कस्टडी संपली म्हणून पुन्हा न्यायालयामध्ये आणला होता. पण ह्याच्या अगोदर जो तो पोलीस कस्टडीमध्ये होता तो होता खंडणीच्या गुन्ह्यामध्ये.
आत्ताच जी पोलीस कस्टडी मागितली ही हत्येच्या गुन्ह्यामध्ये मागितली, कारण बारा तारखेला जी पुरवणी जोडली गेली, अकरा तारखेला, दहा तारखेला म्हणजे नऊ तारखेला ग हत्या झाली, दहा तारखेला एक एक एफ आय आर झाली, ठीक आहे, आणि अकरा तारखेला त्याच्यामध्ये एक पुरवणी जोडली गेली आणि त्या पुरवणीमध्ये vishnu chateंचं नाव ॲड केलं गेलं, पूर्ण विस्तृतपणे माहिती दिली. खरं तर ते एफ आय आरमध्ये पण होती, पण विस्तृतपणे की vishnu chateंचा ह्या केसमध्ये काय रोल आहे, म्हणजे ते फोन केला वगैरे सगळं ते, ठीक आहे, बत्तीस छत्तीस फोन केले वगैरे, ठीक आहे. त्याच्यानंतर vishnu chateला न्यायालयाने कोठडी दिली, पोलीस कोठडी वाढवली, त्या तीन आरोपींना वाढवली. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे मित्रांनो की न्यायालयाकडून किंवा सरकारी वकिलाकडनं पहिल्यांदा हे मागितली, पोलीस कस्टडी मागितली. तर जे डिफेन्सिव्ह वकील आहेत, म्हणजे जे आरोपींचे वकील आहेत, त्यांनी प्रश्न विचारला की vishnu chate हा तुमच्याकडे गेल्या पंधरा दिवसापासून आहे, आरोपी अटकेत आहेत, म्हणजे तुमच्या कस्टडीमध्ये, तुम्ही vishnu chateची अजूनपर्यंत चौकशीच केली नाही. त्यामध्ये सरकारी वकिलांकडून असं सांगण्यात आलं की vishnu chate हा खंडणीच्या गुन्ह्यामध्ये होता आणि आता जे आम्हाला कस्टडी पाहिजे ही हत्येच्या गुन्ह्यामध्ये होता, कारण आमच्याकडे अशी माहिती मिळाली किंवा एफ आय आरमध्ये असं नाव आहे की हा व्यक्ती खंडणीमध्ये पण गुन्हेगार आहे आणि हत्येमध्ये पण या व्यक्तीचा रोल आहे, ठीक आहे. बाकीचे जे आहेत sudarshan ghule, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे, यामध्ये कृष्णा आंधळे हा जबरदस्त खतरनाक असलेला खिलाडी आहे. का बोलतो असं, कृष्णा आंधळेवरती आधीच एक दोन वर्षापूर्वी इतके गंभीर गुन्हे होते की तो तडीपार होता. तडीपार असताना देखील तो त्या प गावामध्ये पोचला, मस्साजोग गावामध्ये, त्यांनी दुसरी हत्या केली. म्हणजे पोलिसांनी जर योग्य वेळेला कारवाई केली नाही तर त्याचा परिणाम किती भयानक होता ते तुम्ही बघायला मिळाले तुम्हाला. त्याच्यानंतर सरकारी वकिलांनी ज सांगितलं ह्या तिघांची आम्हाला कस्टडी पाहिजे म्हणून, तर डिफेन्सिव्ह वकिलांनी सांगितलं, म्हणजे आरोपीच्या वकिलांनी सांगितलं की आत्तापर्यंत तुम्ही या केसमध्ये जे हत्यार आहेत ते हत्यार अजून तुम्ही रिकवर केली नाहीत. तर कुठल्या कुठल्या हत्यारांचा सगळ्यात अगोदर महत्त्वाचा आपण समजून घेऊ की हत्या करताना कुठले कुठले हत्यारं यूज केली गेली होती. टोटल तुम्हाला सांगतो सहा ते सात जणांचा हा रोल होता ह्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये मला वाटते चाटे, केदार, vishnu chate नाही, एक दुसरा चाटे, केदार, प्रतीक घुले, विष्णू घुले, विष्णू घुले नाही, sudarshan ghule आणि सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, हे सगळे लोक होते. तर प्रत्येकाच्या हातामध्ये काय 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 ना काय तर होतं. म्हणजे एकाच्या हातात लाकडी लाकूड दांडा होता, एकाच्या हातामध्ये एक असा दांडा होता, त्या दांड्याला चार लेअरमध्ये तार असतात ना तार, त्या तारा गुंडाळल्या होत्या आणि त्याचं एक असं वेपन तयार केलं होतं. एकाच्या हातामध्ये फायटर होता, लोखंडी फायटर. तर तुम्हाला सांगतो दुसऱ्याच्या हातामध्ये एक तलवार असते ना, तलवारीसारखं एक वेपन होतं, शस्त्र होतं, आणि दुसऱ्याच्या हातामध्ये कोयता होता. इतक्या भयान हत्यारांनी santosh Deshmukhांची हत्या करण्यात आलेली. तर ज्यावेळेला हे सगळं सांगितलं गेलं एफ आय आरमध्ये असे असे आहेत, तर डिफेन्सिव्ह आरोपीच्या वकिलांनी सांगितलं की मग तुमच्या तुम्ही आत्तापर्यंत हे सगळे शस्त्र का जमा केले नाहीत, जप्त का नाही केलेत. मला काय वाटतं माहिती आहे का मित्रांनो, जरी एखाद्या समजा शस्त्र जरी नाही मिळालं, ह्याचा अर्थ तर असा होत नाही ना की आरोपीने खूनच नाही केला किंवा मर्डरच नाही केला. ते शेवटी आरोपींची कस्टडी घेतल्यानंतर इंट्रोडक्शन म्हणजे इंट्रो इंट्रो इंट्रोगेशन करून ते रिकवर करू शकतात ना, माहिती काढू शकतात की त्या आरोपीने हत्यार कुठं लपवली, कुठे फेकली. त्यासाठी तर कस्टडी पाहिजे असते ना. आरोपीच्या वकिलांचं म्हणणं एका बाजूला ठीक असेल, तो काउंटर करत असेल, आरोपीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असेल, पण या केसमध्ये आरोपींना वाचवू शकत नाही. ह्याच्यामध्ये पोलिसांनी सांगितलं की ह्या सगळ्या सहा ते सहा पाच ते सहा जणांनी आरोपी हे santosh Deshmukh हत्या ही एन्जॉय केलेली आहे. ह्यांना कुठल्याही बाबतीमध्ये कुठल्याही गोष्टीचं रिग्रेट नाही आहे, दुःख नाही आहे की आम्ही एका व्यक्तीची हत्या केलेली आहे, किंवा हत्या करताना देखील घाबरत घाबरत ह्यांनी हत्या नाही केली, तर हे एन्जॉय करत हत्या करत होते. म्हणजे ही हत्या करताना हे व्हिडिओ बनवत होते आणि या व्हिडिओ आमच्याकडे मिळालेला आहे, आमच्याकडे पोहोचलेला आहे. म्हणजे फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे, गंभीर गोष्ट आहे बघा. जी जो एव्हिडन्स म्हणजे जो व्हिडिओ सुरेश धस सभागृहामधून बोलले की हत्या करताना व्हिडिओ बनवला गेला होता, हा व्हिडिओ कोणाच्या मोबाईलमध्ये तो तपासा, आणि हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, हा व्हिडिओ हाती लागलेला आहे. त्याच्यामुळं बरेचसे गोष्टी खुलासे होणार आहेत, कारण याच व्हिडिओमध्ये त्यांच्या शब्द बोलताना म्हणजे मारताना ते काय काय बोलत होते, परत त्यांनी व्हिडिओ कॉल कोणाला केला होता, या सगळ्या गोष्टी समजणार आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, vishnu chate जो आहे, पोलिसांनी असा आरोप केला आहे की vishnu chate आमच्याकडे वीस दिवसापासून आहे, वीस दिवसापासून आहे, परंतु तो कुठल्याही पद्धतीने आम्हाला सहकार्य करत नाही. म्हणजे साधा साधी सिंपल गोष्ट, vishnu चाटेंनी ही गोष्ट कबूल केली की पाठीमागच्या वेळेला म्हणजे नोव्हेंबर एकोणतीस नोव्हेंबरची गोष्ट, एकोणतीस नोव्हेंबरला पहिला फोन केलेला, जो कॉलिंगचा walmik karad चं बोलणं झालेलं, तो एकोणतीस नोव्हेंबरला केलेला. हत्या झाली सहा डिसेंबरला, क्षमा करा, सा नऊ डिसेंबरला हत्या झाली, सहा डिसेंबरला ह्यांची त्या ठिकाणी भांडणं झाली पवन चक्कीच्या कंपनीवरती. ठीक आहे, एकोणतीस नोव्हेंबरला walmik karad च्या फोन सं आपले vishnu चाटेंच्या फोनवरून walmik karad ने फोन केला आणि सांगितलं की sudarshan ghule जे काय बोलेल ते करा, अन्यथा आम्ही तुमची कंपनी त्या ठिकाणी चालू देणार नाही, आम्ही तुमचं काम बंद पाडू किंवा तुमचं काम आम्ही चालू देणार नाही. एकोणतीस नोव्हेंबरची घटना ही. ठीक आहे, आता या दिवशीची जी घटना आहे आणि हा ज्या फोनवरनं हा फोन केला होता आणि त्याच्यामध्ये विष्णू सुद्धा आपले walmik karad जे बोललेले फोनवरून, ते समजलं नाही. म्हणजे तो फोन आहे तो अजूनपर्यंत रिकवर झाला नाही. vishnu chate सांगितलंच नाही की हा फोन कुठे. आता पोलिसांनी ज्यावेळेला सी डी आर काढला, पोलिसांनी सांगितलं की आम्ही सी डी आर काढला आहे आणि त्या सी डी आरमध्ये एकोणतीस नोव्हेंबरला ह्यांचं कॉल झालेलं आहे, म्हणजे vishnu chate आणि संबंधित कंपनीचा तो शिंदे नावाचा अधिकारी, त्या शिंदेला धमकी दिलेली ना यांनी, तर हे कॉलिंग झालेलं आहे. कॉलचं लोकेशन पण ट्रेस केलं तर ते बरोबर आहे, परंतु तो कॉल करता केल्याचा रेकॉर्डिंग ऑडिओ नाही आहे. आता कुठला व्यक्ती खंडणीचा फोन करताना ऑडिओ रेकॉर्डिंग करून हे करणार आहे की जेणेकरून नंतर पोलिसांना आपण ते ऑडिओ रेकॉर्ड द्यावा. पण ठीक आहे, कायद्याच्या दृष्टीने काही गोष्टी पॅरामीटर ठरलेले आहेत, त्या पॅरामीटरनुसार त्यांना काम करायला लागते. ठीक आहे, त्यांना आप त्यांच्यामध्ये आपण काही हे नाही करायचं. आता फोनच घावत नाही आहे, तो सापडत नाही आहे. तो फोन जर सापडला तर बऱ्याचशा गोष्टी ह्या समोर येतील. आता तो व्हॉट्सअप कॉल केलेला तो देखील समोर येईल जर तो फोन सापडला तर. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, एक संशयाची पाल कुठेतरी चुकचुकते. इतके दिवस झाले, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात अगोदर पोलीस महत्त्वाचं काय करतात अशा मर्डर खुनाच्या केसमध्ये, की ज्या वस्तूंनी त्या व्यक्तीचा खून झाला आहे किंवा ज्या हत्यारांनी त्या माणसाचा हत्या झालेली, ते प्रोडक्ट म्हणजे जे वस्तू आहे, प्रोजेक्ट आपण हे वस्तू जे हत्यार जे ते रिकवर करतात, जेणेकरून पुरावा की ह्या हत्याराने या माणसाने याचा मर्डर केला आहे. मला एक संशयाची पाल इथं चुकते की पोलिसांनी अजूनपर्यंत एकही हत्यार ताब्यात घेतलेला नाही आहे. मग हे आत्तापर्यंत काय करत होते? चला ठीक आहे, आपण म्हणून अर्धे पोलीस काय जवळजवळ चाळीस पंचेचाळीस टीम पोलिसांच्या ह्या आरोपींना शोधण्यासाठी लागल्या होत्या, परंतु बहुतांश आरोपी हे पोलिसांच्या ताब्यात होते. फक्त तीन आरोपी बाहेर होते, त्यातले दोन आरोपी तर पकडले. कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी, तो तर सराईत गुन्हेगार आहे, तो अजून फरार आहे. ठीक आहे, पण हे हत्यारं का नाही अजून पकडले, सापडले? कोण ह्या गोष्टीला डिले करतंय की जेणेकरून लोकांचा आक्रोश कमी व्हावा, लोक हा विषय विसरून जावेत आणि त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू वेळ निघत गेला की सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज करता येतात. कसं लोक पेटलेले असतात, लोकांमध्ये आक्रोश असेल तर लो ह्या विषय दाबता पण येणार नाही लगेच, असं जर काय मनात नाही आहे ना कोणाच्या. दुसरी गोष्ट, इतक्या दिवसानंतर देखील एकही हत्यार जमा न होणं, इतक्या दिवसानंतर सुरेश धसांचं जसं सांगितलं त्यांच्या सांगण्यानुसार अजूनपर्यंत walmik karad यांचे सी डी आर काढले नाहीत. मग हे सी डी आर अजूनपर्यंत पोलिसांनी का काढले नाहीत किंवा तशी माहिती का दिली नाही? सगळ्या आरोपींचे जर सी डी आर काढले पाठीमागे एका एका महिन्याचे, म्हणजे हत्या होण्याच्या पाठीमागचे एक पंधरा दिवसाचे म्हणा किंवा एका महिन्याचे टिल नाव आत्तापर्यंत, तर मला वाटते अर्धी केस तर आरामात निघेल, म्हणजे सॉल्व्ह होईल, कोणाचं काय झालं कसं झालं ते. आता पोलिसांकडून कोर्टामध्ये आणखी एक गोष्ट सांगण्यात आली, पूर्ण त्यांनी मॅप सांगितला की एकोणतीस नोव्हेंबरला walmik कराडनी सं vishnu चाटेंच्या फोनवरनं शिंदे नामक एका कंपनीच्या अधिकाऱ्याला फोन लावून धमकी दिली. धमकी दिली, खंडणी मागितली की sudarshan ghule जो काय बोलेल तो करा अन्यथा आम्ही तुमचं काम बंद पाडू. सहा डिसेंबरला sudarshan ghule त्याची पोरं घेऊन त्या कंपनीच्या ठिकाणी गेला.
त्याच दिवशी तुम्हाला थोडक्यात घटनाक्रम सांगतो जो पोलिसांनी सांगितला आहे कोर्टामध्ये. त्या ठिकाणी आपले अशोक नावाचे जे सो दलित बांधव आहेत त्या ठिकाणी वॉचमॅन म्हणून काम करतात. त्या वॉचमॅनला प्रथम मारहाण झाली गेटमधून आत जाण्याच्या बहाण्याने. आतमध्ये जाऊन त्या अधिकाऱ्याला देखील मारहाण झाली. त्या ठिकाणी santosh Deshmukh असतील आणि गावकरी असतील सत्तर ऐंशी त्या ठिकाणी पोहोचले, त्यांनी त्या ठिकाणी मारहाण झाली. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला हे लोक गेले. सहा डिसेंबरची गोष्ट तुम्हाला सांगतोय. सहा डिसेंबरला तक्रार दिली होती ॲट्रॉसिटीची. ही तक्रार कधी नोंद करून घेतले? बारा तारखेला, बारा डिसेंबरला, ज्या वेळेला सभागृहामध्ये हा विषय गेला त्याच्यानंतर हा विषय गेला. दुसरी गोष्ट, खंडणीचा के खंडणीचा गुन्हा देखील ज्या दिवशी घडला एकोणतीस नोव्हेंबरला त्या दिवशी गेला नाही आहे. मग ह्याच्यावरनं सरकारी वकील आरोपीच्या वकिलांनी पोलिसांना उलटे प्रश्न काय विचारले की खंडणीचा गुन्हा कधी घडला आहे? एकोणतीस नोव्हेंबरला. मग आरोपी म्हणजे जो फिर्यादी आहे, फिर्यादी आतापर्यंत काय झोपला होता का? अशा भाषेमध्ये त्यांनी सरकारी वकिलांना विचारलं, म्हणजे न्यायालयासमोर विचारलं पोलिसांना. म्हणजे पोलीस ज्या व्यक्तीला वाचवणं वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते किंवा वाचवत होते तेच लोक आज पोलिसांवरती बोट दाखवत आहेत की तुम्ही आतापर्यंत गुन्हा नोंद का नाही केला. आणि खरी गोष्ट आहे, एकोणतीस नोव्हेंबरला खंडणीचा गुन्हा दाखल झालेला, तो म्हणजे घडलेला गुन्हा तो डिसेंबर दहा ते अकराच्या द अकरा तारखेला हा गुन्हा रजिस्टर्ड करण्यात आला. कधी? सभागृहामधून देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्यानंतर किंवा दबाव वाढल्यानंतर. म्हणजे किती गंभीर गोष्ट आहे. हत्या नऊ तारखेला घडली, नऊ तारखेला घडल्यानंतर मग खंडणीचा गुन्हा दाखल केला. आणि आता आरोपीचे वकील काय बोलतायत की हत्या घडली म्हणून अडकवण्यासाठी, अजून अडकवण्यासाठी walmik karad यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे, जे की खंडणीच्या गुन्ह्यामध्ये पोलिसांकडे कुठल्या प्रकारचे प्रूफ नाहीत असं आरोपीचे वकील बोलतायत. म्हणजे जे पोलीस ह्या लोकांना वाचवण्यासाठी मदत करत होते गेल्या बऱ्याच वर्षापासून, तेच लोक आज पोलिसांवरती बोट दाखवत आहेत. म्हणून माझं मी आधी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की हे जे आरोपी म्हणजे हे गुन्हेगारी वृत्तीची लोकं आहेत ना, हे माणूस नाही आहेत, ही एक वृत्ती आहे. आणि ही वृत्ती कोणाच्याही बाजूने उभा राहत नाही, कोणाच्याही भल्यासाठी काम करत नाही, ही त्यांच्या त्यांच्या फायद्यासाठीच काम करते. जोपर्यंत तुमच्याकडे त्यांचा फायदा आहे तोपर्यंत ते तुमच्या बाजूने, ज्या दिवशी तुमचा फायदा संपला ते त्या दिवशी तुमच्या विरोधात. त्याच्यामुळे ही वृत्ती ठेचून काढली पाहिजे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की sudarshan ghule, तुम्हाला सांगतो सुधीर सांगळे आणि सिद्धार्थ सोनवण्याचा रोल फक्त टिपर्स आहे, पण तो रोल अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामुळं जर फासावर हे बाकीचे चढले तर त्याच्यात सिद्धार्थ सोनवण्याचा देखील नंबर असेल, कारण त्याच्यामुळे हे सगळं घडलेलं आहे, राईट. त्याच्यामुळे ते तर आहेच, परंतु जो मारहाणीचा व्हिडिओ आहे तो पोलिसांनी रिकवर केल्याची माहिती दिलेली. आता हा रिक पोलिसांनी म्हणजे हा व्हिडिओ तर पब्लिक करणार नाहीत ते, तो एक एव्हिडन्स आहे, तो एव्हिडन्स म्हणजे न्यायालयासाठी मर्यादित असेल. पण ह्या व्हिडिओमध्ये काय काय गोष्टी आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये जर यांची चर्चा असेल त्या चर्चेनुसारच ब सांगितलं पोलिसांनी की ह्या सगळ्या लोकांनी हा मर्डर एन्जॉय केलेला आहे. म्हणजे किती गंभीर गोष्ट आहे बघा.
आता ह्या सगळ्यांमध्ये पोलीस योग्य ट्रॅकवरती काम करतायत का, आणि पोलिसांनी अजूनपर्यंत एकही हत्यार जमा जप्त न करणं हे संशयाचं तुम्हाला वाटतंय का? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण या केसमध्ये प्रत्येक गोष्ट प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय, तुमच्यासमोर आणण्याचं काम करतोय. जय शिवराय, जय मल्हार.